अलीकडे समाजात गुन्हेगारांचा इतका सुळसुळाट झालाय की ते कुठल्या रूपात लुटतील हे सांगणं कठीण बनलंय. असाच अनुभव 21 जानेवारीला गोव्याच्या एका सोनाराला आला. या सोनाराला सोन्याचं दागिनं बनवण्यासाठी महिलेचा फोन आला. त्या महिलेनं मुथूट फायनान्स कंपनीची मॅनेजर असल्याचं सांगून व्यवहार करण्यासाठी म्हापशातील या कंपनीच्या कार्यालयाकडे येण्यास सांगितलं. सोनारानं आपल्या सेल्स गर्लला 1 लाख रुपये कॅश घेऊन कंपनीकडे पाठवलं. त्याप्रमाणे सेल्स गर्ल्स काळजीपूर्वक कंपनीच्या कार्यालयाच्या इमारतीपर्यंत गेली, पण कार्यालयात जाण्याआधीच त्या ठगानं तिच्या हातातील कॅश घेऊन पळ काढला. आश्चर्य म्हणजे सोनाराला ज्या महिलेचा फोन आला होता ती देखील महिला नव्हती, तर तो एक पुरुष होता. महिलेचा आवाज काढून त्यानं हे कांड केलं होतं. या प्रकरणी म्हापसा पोलिसांनी कळंगूटमधून पनवेलच्या 5 जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. भावोजी आणि मेहुण्याच्या या टोळीनं नेमकं काय केलं पाहूया सविस्तर वृत्तांत. म्हापशातील एका नामांकित सोनाराला मोबाईलवरून फोन आला. पलीकडून एक महिलेचा आवाज येत होता. मी मुथूट फायनान्स कंपनीची मॅनेजर बोलते असं सांगून संवाद सुरू केला. या तथाकथित मॅनेजरनं मुलीच्या लग्नासाठी काही दागिने करायचे असून त्यासाठी किती खर्च येईल याची विचारणा केली. त्यावर सोनारानं 2 लाख रुपये खर्च सांगितला. तेव्हा त्या महिलेनं तिच्याकडे सध्या 1 लाख रुपये रोख असल्याचं सांगितलं. त्यात 50 आणि 100 रुपयांच्याच नोटा आहेत असं देखील सांगितलं. तुम्हाला नोटा चालतील का असा प्रश्न विचारला. त्यावर सोनारानं होकारार्थी उत्तर दिलं. इथंच तथाकथित मॅनेजरनं अतिशय चालाखीनं सोनाराला गंडवलं. सोनारानं दुकानात सुट्या पैशांची गरज भासते, मी तुम्हाला 500 रुपयांचे बंडल पाठवतो, त्या बदल्यात सुटे पैसे द्या असं सांगितलं. व्यवहार अगदी स्पष्ट होता. ठरल्याप्रमाणे सोनारानं सेल्स गर्ल्स रेश्मा उगळे हिला 1 लाख रुपयांची रक्कम घेऊन मुथूट फायनान्स कंपनीकडे पाठवलं. रेश्मा जेव्हा मुथूटच्या कार्यालयाजवळ पोहोचली तेव्हा एका व्यक्तीने तिला बाहेरच हाक मारली आणि तिच्याकडून 500 रुपयांचं बंडल घेतलं. तसंच दागिन्यांचं माप आणि सुटे पैसे दुसऱ्या मजल्यावर मिळतील असं सांगून तिला वर पाठवून दिलं. तीही गडबडीत इमारतीच्या जिन्यावर चढू लागली. इतक्यात मुथूट फायनान्सचं कार्यालय पहिल्याच मजल्यावर असल्याचं तिच्या लक्षात आलं. तिनं मागं वळण्यापूर्वीच संशयितानं पैसे घेऊन पळ काढला होता. रेश्मानं लगेच दुकानाकडे येऊन सोनाराला घडलेला सगळा वृत्तांत सांगितला. त्यानंतर 21 जानेवारीला सायंकाळी म्हापसा पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी त्या इमारतीच्या परिसरातील CCTV फुटेजची पडताळणी केली. त्याच माहितीच्या आधारे 22 रोजी रात्री 5 जणांच्या टोळीला कळंगूटमधून गजाआड करण्यात आलं. मनीष शशिकांत आंबेकर, शिवम मनीष आंबेकर, रवी श्रीपती चव्हाण, करण रवी चव्हाण आणि यश रवी चव्हाण अशी या संशयितांची नावं आहेत. मनीष आणि रवी हे दोघे या टोळीचे सूत्रधार असून ते सराईत गुन्हेगार आहेत. शिवम हा मनीषचा तर करण आणि यश ही रवीची मुलं आहेत. अशा प्रकारे दोन्ही बापांनी आपल्या मुलांना गुन्हेगारी जगतात आणल्याचंही यावेळी उघडकीस आलं. पोलिसांनी या टोळीनं चोरी केलेले 59,500 रुपये, मोबाईल आणि बोलेरो जीप जप्त केली. ही जीप बागा येथील टिटोस लेनमध्ये लपवून ठेवण्यात आली होती. तर संशयितांनी कळंगूटमधील एका हॉटेलमध्ये वास्तव्य केलं होतं.
महाराष्ट्रातील विविध police स्थानकांमध्ये त्यांच्या विरोधात फसवणुकीचे 9 गुन्हे नोंद झाले आहेत. मनीष आणि रवी हे भावजी आणि मेहुणा असून इतर तिघे संशयित त्यांची मुलं आहेत. म्हापसा police आता त्यांचा समाचार घेत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.